सर्व हिंदू बांधवांना राजपाल यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. राम राम मित्रांनो. तर कालच्यापेक्षा गाय थोडी म्हणजे तब्येत तिची चांगली व्यवस्थित झाली मित्रांनो. कालच्यापेक्षा नंबर एक तब्येत झाली आहे. काल आपण बरेच सलाईन चढवलं औषध, तर दहा वाजल ते दहा वाजता आपण गोळ्या आणल्या. तर मेडिकलवाल्याला सांगितलं होतं आपल्याला, त्यांनी फोन करून आणून आपल्याला मदत केली. आपल्या गावात घरपोच गोळ्या पोच केली मित्रांनो. बघा गायची तब्येत पाहू शकता मित्रांनो, गायची तब्येत व्यवस्थित आहे, फक्त चारा खाईना गेले कालच्या आणि लाळ पण कमी झाले मित्रांनो. बघा तर कालच्या गोळ्या औषधांना फरक दिसला. आज परत अजून डॉक्टरला बोलवायचे आहेत बघा मित्रांनो. परत आज एक वेळेस फोन करू. गायची तब्येत व्यवस्थित झाली आहे बघा मित्रांनो. काल फारच बिकट कन कंडिशन झाली ती गायची आपल्या. तर मित्रांनो आज थोडं काम आहे. काल बँकेत गेलो पण मॅनेजर नव्हते म्हणून माघारी यावं लागलं. आज ताप पण नाही तेवढी, कमी आहे ताप. तर आज जाऊ बँकेत, म्हैस आणि गोरं सोडायचे. म्हैस आणि गोरं सोडूत आणि उद्या जायचं आपल्या लातूरला. फिक्स काही नाही, उद्या एक तारीख आहे, पाच तारखेला ट्रॅक्टरचा हप्ता आहे. तू कर ट्यू ट्यू आधी. जेवण मामाची का बाजी चालू आहे बघा. कसले पोत
इथं खाली टाकू ह्याच्यावर भरला देव.
भरू लागले मग पोत दे, ते तिथले दे, ते ती ती सगळेच टाका आता.
हा काय सगळं टाकतो.
हम्म आता लास्टचा डोस आहे आता.
पाणी टाकून इसळा अजून त्याच्यात. सकाळ दिल्या की तीन गोळ्या.
हम्म सकाळ तीन गोळ्या चारलो काय? कसं चारलो? भाकरी तर चारलो का?
भाकरी तर चारलं एक एका भाकरीत.
रात्री भाकरी तर चारलो होतो आम्ही. हम्म
लई दिसायला रे.
काय
अजून पुन्हा पाच नका म्हणले.
उद्या
दोनदाच पाचवा म्हणले ते ना, दोनदाच पाचवा म्हणले तर.
हा
कालच कमी गेलं काय की
हम्म कालच कमी मी टाका म्हणलं होतं पुन्हा. आई सांडलं बा.
कळभर
जमलं का जेवण मग? लागली का शिस्त आता?
हा आता लागले हो का?
हम्म हुकल्यावर येत नाही जून ते, आडे येत नाही जून.
हुकल्यावर येतच नाही.
हम्म आता ही सूम ह्याच्यातून काढून घेता का तुम्ही?
तो ती तसं अलीकडे
हां त्याच्यात
कसं कसं काढता बुवा आता तेवढा मोठा गट्टा?
बघ किती होते तसंच ओढतेत आता ते पाया खालून, पाय उचलतेत खालून.
ते उचलले इथून मला मी.
ते निघतंय आपण. ते ही येण्याचं बराबर आलं तर ते निघतंय, नाही तर निघत नाही.
हम्म असं आहे का? चला भरलं का?
बाजूच घे व्हिडिओ
घेतला आबाचा घेतलेले व्हिडिओ.
त्यांचा घे. टोपी काढावा, टोपी काढा, ते व्हिडिओ घ्यायचे म्हण.
हम्म कशाला टोपी, त्यांना थंडी वाजायली.
वेगळंच औषध आहे.
घोटाय बुडाला पडून.
त्याला देऊ काय मामा दुरीला?
राहू द्या, बाजारात चला.
दुरीला देऊ का?
कसं होत असली तर
पुन्हा थोडं राहिलं तर पाजवा येईल अजून.
हा
हीच लाव.
तुटतंय किती
चला.
तुमच्या मनावर. बस झाले तेवढं. ती आडे आडे घालाय नसतेत का ती ताण द्यायला.
बसली आहे बुवा गाय. आपला आपण उठते का बघू ताबर.
उठली होती का?
उठून उभा टाकल ती, मी आलतो तेव्हा. आता बसली आहे बुवा. कालच्या आणि व्हायचे पडायची अजून.
उठी होता.
हे उठ.
खाल्ले का कडवा खा
नाही खायला कडबा बिडबा.
कडवा खाल्ला नाही बघ.
उठ उठ उठ.
उठी उठू गाईला.
ती का नाही किंवा उठ.
हां उठलेली आहे कालच्याला चांगलं झालं.
उठाले. कालच्या आणि होत का की बुवा अजून? नाही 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 नाही, कालच्या आणि नाही काही.
सोड इथलं हे सोड आणि वरी म्हणतो तर हे झाला बदल बदल झाला.
सोडतो, थांबा. हरवत झाली आहे तिच्या तीच तीन उठ.
काय हो?
तुम्ही इकडून व्हा. ते नाकाचं कोरडं गेलं की कोरडं नाही नाक आता.
हां पिवलेले का?
घट्ट म्हणून वाजा नाही बघा.
वर पिवले आता पिले आता पिले.
हा आत्ता पिली, आत्ता पिली.
वरी होऊन
काढू का बघा आता कालच्या सांडकी हाय.
आहे का मध्ये अजून?
वर करा.
झालं रे पार.
झालं का? आज पिली बघा सगळं.
पिले
थेंब बरं सुद्धा वाटूळ की नाही आज एक थेंब काल वाटूळ तर झालं आहे का?
नाही नाही. हां उभा जरा पाणी आणतो मध्ये टाकणार.
बांधू का नको मग? खाल्ली काय की याची पाड
हो
बस. पाणी आहे का आता? पाणी आहे माय, पाणी आहे, पाणी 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 आहे माय, पाणी आहे, पाणी आहे आता. पाणी पे. औषध पिऊन वरून पाणी प्यावं. तुला कळते का काही? औषध पिल्यावर पाणी पितात. हा असं पाणी प्यावं तेव्हा बरी होतीस.
लई झाले कालच्याला बरी आहे.
आहे का?
काल लई गुंगली होती.
होशवर आली आता. आपण जर उदगीरला घेऊन गेला असतो वाट लावून देतो म्हणजे फोन करतो.
कवा येतो म्हण कवा येतो म्हणले त्यानं. झालं का पाणी?
धम्या माई चांगल्या झाल्या की हाय की मग कोण नको बरं कर पाणी पे.
आहे का पाणी अजून? आहे वरी कर.
कुंबळा गैरी खातीस का काय बी आता? पितीस का पाणी? असंच सुया इंजेक्शन टोचत येत मग तुला. बरं आहे का मग तुला? हा हे पाणी, हे पाणी, पाणी आहे का?
कर आपण गटकट हाणते.
बस झालं.
झालं, पारच झालं. ते मूत जरा हे कर, मूत जरा हाण इकडं. ही साफ कर, एकदम स्वच्छ कर. बसायचं खरट्यानं मूत हाणते.
सर
हाय.
उई.
होय, चावं झाले काय आता? गती हाण नाही इकडं. हां हां, इकडं धरचक निघा असं. हां, तशी बसते. हां, इकडं वांबाळ लागत नाही, वांबाळ लागत नाही, हं, बसते.
तुम्ही कालपासून गायची सेवा करायला लाव की, टाकलो की कालचा बी व्हिडिओ.
बघू बघू.
आता आज बघा गाय म्हणजे कालच्याला म्हणजे आता कान बिन होशीवर आले बघा, असे डोळे फिळे, म्हणजे कालच्याला लय फरक पडलाय. हाय का? पडला का फरक नाही? तो का बोला आता कॅमेऱ्यासमोर बोलत ना.
हां, कालच्याला चांगला फरक पडला आहे.
<laughs> हा हा अहो
आम्ही गाईचा ट्रीटमेंट दिले. काल गाय आमची जास्त
आजारी होती.
आजारी होती, पण ट्रीटमेंट दिल्यावर आमच्या गाईचा आजार कमी झालेला आहे आता.
हां, गाय आता चांगली झाली आहे आता.
हां
आता हिरवा चारा द्यायचा आज, हा आज एक बार, म्हणजे आज हिरवा चारा द्या आज एक बार.
हां, हिरवा चारा दिल्यानंच गाईला जास्त झालं.
<laughs> आज एक बार टाकू का आणू हिरवा चारा?
नाही, ते डॉक्टरनं
हा. <laughs> चला मित्रांनो, आपल्याला का भरपूर काम आहेत अजून. अष्टमाला जायचे बँकेत. नाही जेवाय, जेवण करून मग हे करतो.
जेवण आई आता ती माझ्या मागच.
<laughs> तर मित्रांनो आपल्याला काढायच्यात उत्पन्नाचे दाखले, दोन उत्पन्नाचे दाखले काढून शाळेत द्यायच्यात बघा. आमचे आबाबी का आता यूट्यूबर आहेत बघा. आबाबी छान बोलायत यूट्यूबला. <laughs> आबा कसं आबा लय राईट बोलाल ते. आई आई कुठे गेली? आबा लय राईट बोलाल ते आता यूट्यूबला. आमची गाय आजारी झाली ती, <laughs> काल आम्ही ट्रीटमेंट दिला, गाय चांगली झाली आहे म्हणून आता.
हं.
<laughs> माझा युट्यूब केला आहेस का म्हण.
हं.
चला, पॅन कार्ड हरवलं म्हणजे घरी विसरलं होतं. आईला वाटेत थोबा करून आलाय बघा आपण. का करा, ही काही गडबड आहेत. चालू हो का मायला.
हे आधार कार्ड आणि पॅन कार्ड विसरलं ते भाऊची. सो पुन्हा येतो की न्यायला?
बाई घरी करता कुठं बसली.
बस राहिली इसरूला सारखंच. इसर्या वो हाय पिशवी
हम्म.
पिशवी म्हणलं जिथं पण तिथे इसरते आहेच. काय बघा मित्रांनो, आता फोटो इसरले, आता तर फोटो आणा जायचे का करा काय हा ही अय आईच्या फोटो कुठे येता? अय फोटो विसरल्या होत्या, फोटो विसरल्या होत्या, फोटो विसरल्या होते,
कुठून राहिले होते का?
विसरल्या होत्या. हा <laughs> हा मित्रांनो, फोटो विसरल्या होत्या, घरी आलतो फोटो घेतलो. तब्येत तर व्यवस्थित दिसल्या गायची. बरं अजून वैरण खायना गेल्या बघा. ये सरक होय दावणी थुबारा का झालं सरक. अजून तिच्या अंगात अवसान आलं नाही पूर्ण. तर वैरणच कवा खाते की काय कळा मार्ग नाही. झाल्या चांगली तर वैरण खाल्लं की जमणार आहे. चल आबानी गायन म्हैस सोडल्यात.
त्यांना सुट्टी देऊ आपण, आपण गाय म्हैस चारू. आबाला देऊ वाटवून घरला, आवीला देऊ म्हैस आणि आपण घेऊ गोरं. दोघं मिळून चारतो आम्ही, मी अवी. आव्याला बोलू तुम्ही हां, कुठं शाळेतून आले आत्ता. मशीन म्हणली का माय तुला आराम झाली म्हणून? माय माय म्हणली का? पोट भरला माझं म्हणली का? <laughs> मला गोऱ्यानं म्हणलं रे पोट भरले माझं म्हणून. अव्या आता गोऱ्यानं ढिकूर दिलं, ऑफ केलं, मशीन ऑफ केली का अव्या? लगेच मैचा आराम झाली पण कावडे.
आमच्या सोयाबीनच्या रानात बघा टरबुजाचं येल आलेला आहे. याला एक बारकं टरबूज लागलेलं आहे. बघा बघा इकडं.
हम्म.
आणि याला फुलं बी लागलेले तो का इकडं लागले. तर तुम्हाला आम्ही तुम्हाला आम्ही मोठं झाल्यावर टरबूज तुम्हाला आम्ही दाखवू. आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
करतो.
भारत माता की जय, वंदे मातरम. पुढल्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये टरबूज मोठं झाल्यावर दाखवू.
पुढल्या पुढल्या व्हिडिओमध्ये टरबूज मोठं होते.
Down the side, P C H, country limit. I don't need a guide, follow lights, take me where I wanna visit. Are you alive?